अखेर वसंतपूर येथील आत्महत्या प्रकरणी गुन्हे दाखल. खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वसंतपूर येथील सौ माया प्रेमसिंग उर्फ प्रवीण जाधव यांचे शेतातील विहिरीमध्ये मृत अवस्थेत प्रेत आढळून आले होते. सदर घटना ही 7 एप्रिल 2024 रोजी घडली होती. मुलीचे आईवडील पुणे येथे कामानिमित्त वास्तव्यास होते. ते पुण्यावरून आल्यानंतर वरील प्रकार त्यांना समजला. मुलीला सासरच्यांनी शेतात लाकडे आणण्यासाठी नेऊन त्या ठिकाणी मारहाण करून मुलीची हत्या करून प्रेत शेतातील विहिरीत टाकल्याचा गंभीर आरोप मुलीच्या आईवडिलांनी केला होता. मुलीचे आईवडील हे भ्रमणध्वनीवर मुलीशी 7 एप्रिल रोजी 2 वाजेपर्यंत बोलले होते. त्यावेळेस मुलगी आईवडिलांना सांगत होती की मला खूप मारहाण केल्या जात असून खूप त्रास दिला जात आहे. त्यावेळी आईने मुलीला सांगितले की आम्ही तुला नेण्यास येतो, तू काळजी करू नको, असं मुलीच्या आईने सांगितलं. मात्र दुपारी 3च्या नंतर मुलीचा फोन लागला नाही आणि वरील प्रकार घडला असा आरोप त्यांनी केला होता. या प्रकरणी मुलीचे वडील देवीदास सेवा आडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून खंडाळा पोलीस ठाण्यात पती प्रेमसिंग उर्फ प्रवीण तुकाराम जाधव वय 45 वर्ष, सासरा तुकाराम हरिसिंग जाधव 50 वर्ष, सासू सौ धुरी तुकाराम जाधव वय 45 वर्ष, सर्व राहणार वसंतवाडी, तालुका पुसद यांच्याविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याबाबत कलम 306, 34 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.